हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला, आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि व्हिडिओची सुरुवात करण्याच्या पहिले मी देते सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक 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 शुभेच्छा. कारण आता हा महिना लवकरच चाललेला आहे. महिना जायला काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. आणि 31 डिसेंबरच्या आधी तुम्हाला ते गाणं खूप व्हायरल होत आहे, नको टेन्शन घेऊ गं पारू, 31 डिसेंबरला मी सोडीन दारू, हे गाणं खूप व्हायरल होऊन राहिलेलं आहे. आता खूप म्हणजे त्याच्यावर रील्स वगैरे लोक बनवत आहे, पण असं काही नाही आहे, फक्त ते गाणंच आहे. पण लोक काही दारू सोडणार नाही आहे. नावच आहे की 31 डिसेंबरला मी सोडीन दारू, काही नाही आहे, असं काहीच नाही. तर चला आता थोडा तुम्हाला आवाजही येत असेल तर तिकडे मशीन चालू आहे, त्याच्यामुळे आवाज येत आहे. तर माझ्याजवळ जे गाणं आहे त्याच्यावरच मी असं गाणं आठवलेलं आहे, तर ते तुम्हाला बोलते मी, सांगते ते गाणं कसं आहे ते. आणि एवढं म्हणजे एखाद्या माणसाला दारूची सवय असली तर तो कधी दारू सोडत नाही. घराचा धिंगाणा झाला तरी चालते, पण दारूची व्यसन त्याला काही म्हणजे तो सोडणार नाही. कितीही म्हणन 31 डिसेंबरला सोडन काय ना तिकडे पुढच्या डिसेंबरला सोडन काय, तरी तो सोडणार नाही. घरादाराचा धिंगाणा झाला तरी चालते, पोरांना खायला नसलं तरी चालते, पण तो एखाद्याला व्यसन जर लागलं ना कोणत्या दारू बिरूचं तर ते कधी सुटत नाही. तर त्याच्यावरच मी तुम्हाला एक गाणं बोलते आणि तो स्वतःच दुसऱ्यांना काय म्हणते हे ऐका. तर आत्ता तुम्हाला सांगते. ते हे गाणं आहे. मी सुरुवातीला जेव्हा चॅनल ओपन केलं होतं माझं चॅनल, तर तेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ नंतर एक महिन्यानंतर शॉर्ट व्हिडिओ चालू केले होते. आणि शॉर्ट व्हिडिओ चालू केल्यानंतर मी ते म्हणजे शॉर्टमध्ये ते गाणं सांगितलेलं होतं, मलाच आठवलेलं आहे ते. तर हे ते गाणं असं आहे, तो जो दारूवाला व्यक्ती आहे तो दुसऱ्यांनाच ज्ञान सांगत फिरतो आणि स्वतः काही सुधरत नाही, काहीच नाही. मुलांना खायला नसलं चालते, काही नाही घरात, पण व्यसन सुटणार नाही. तर ते गाण्याचे बोल असे आहे त्या ती म्हणजे नाट्य रूपांतरमध्येच आठवलं आहे मी. तर बघा, अहो भाऊ काहो भाऊ दारू किती छान, अहो भाऊ काहो भाऊ दारू किती छान, पिण्यास वाटते अमृतापेक्षा महान, पिण्यास वाटते अमृतापेक्षा महान. दारूच्या बाटलीत सारं जग ओतलं, दारूच्या बाटलीत सारं जग ओतलं, मोठे मोठे वकील साहेब त्यात जाऊन फसले, मोठे मोठे वकील साहेब त्यात जाऊन फसले. काकाजी नानाजी मामाजी काहीही म्हणा तुम्ही, काहीही म्हणा, दारू काय कोणाच्या बाप्पाची आहे, ती माझी मी तिचा पैसा माझा आहे.
हे असं गाणं तो दुसऱ्यांना ज्ञान सांगते, पण तो दारू कधी सोडत नाही. आणि नंतर म्हणतो की मग घरी जाते तो, घरी गेल्यानंतर ए कारभारीण घरी नाही वाटतं बटक, बिस्किटचा पुडा आणला घे तुझ्यासाठी. ते म्हणते मग कारभारी तुमच्या दारू पिण्यापायी वेड मला लागलाय, वेड मला लागलाय बाई, पोरासनी पाहान तर शर्ट नाही, पोरीसनी पाहान तर लेहंगा नाही, याची काही तुम्हाला किंमतच नाही. आणि असं म्हणून ती आपला बोरा बिस्तरा बांधते आणि आपलं घर सोडून चालली जाते. तर अशी आहे एका दारूवाल्याची कथा. म्हणून तुम्हाला सांगते की जे व्यसन तुम्हाला असन ते सोडा आणि चांगले बना आणि आपल्या घराकडे लक्ष द्या. बस एवढीच माझी विनंती आहे. म्हणून आता ते गाणं जे सांगितलं होतं तुम्हाला त्याच्यावरून मला हे गाणं आठवलं आणि म्हणून मी म्हटलं चला आता मी एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये बोलले होते गाणं, तर आताही म्हटलं याचा लॉंग व्हिडिओ पण बनवा म्हणून तुमच्यासमोर सादर करत आहे. तर आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि नाही आवडलं असेल तरी कमेंट करून सांगा.
चला तर आता करत आहे मी पास्ता. मला नाश्त्यासाठी करायचा होता सकाळी पास्ता. तर पास्ता बनवला आणि असा म्हणजे पहिले मी असं पाण्यात उकडून घेते त्याला, थोडंसं म्हणजे नरम करून घेते, तेल आणि मीठ टाकते त्या पाण्यामध्ये. आणि माझ्या मिस्टरांनी बनवली होती आलू वांग्याची भाजी. आलू वांग्याची भाजी करायची असली का जास्तीत जास्त माझे मिस्टरच भाजी करतात. तर मग इकडे मी पास्ता बनवत होती आणि त्यांनी केली भाजी सकाळी सकाळी. आणि नंतर पोळ्या वगैरे टाकायच्या होत्या, तर मी पहिले पास्ता बनवला. तर पास्ता मी आता म्हणजे थोडा साधा सिम्पलच बनवला, शिमला मिरची वगैरे टाकत असते, पत्ताकोबी वगैरे, पण ते काही नव्हतं, तर जे साधन होतं तेच टाकलं मी. तर ते सोया सॉस हे ते आणि हा मसाला, पास्ता मसाला एवढंच टाकलं. आणि आमच्या घरी सकाळी नाश्ता कमीत कमी बनते, कारण की स्वयंपाक वगैरे होते सकाळीच, त्याच्यामुळे नाश्ता बनत नाही, कारण त्याच्यातलेच एक दोन पोळ्या म्हणजे खाऊन जातात आणि डबा पण नेतात. तर चला म्हटलं आता कोण्या कारणानं कसं होऊन जाते. तर आज थोडं म्हणजे लवकर उठलेली होती, तर मग म्हटलं चला थोडा नाश्ता बनवून घ्या. तर साधा सिम्पलच बनवला होता, त्याला काही म्हणजे एवढं काही टाकलेलं नव्हतं, पण माझ्याकडे तरी होतं, सोया सॉस होतं आणि chilli sauce, soya sauce, red chilli sauce हे सगळंच होतं. तर मी कांदा आणि टमाटर टाकून पूर्ण त्याला फ्राय केलं, कांदा लाल होईपर्यंत. आणि नंतर हा ग्रीन चिली सॉस थोडा टाकला आणि तिखट वगैरे पण टाकलं होतं मी थोडं, कारण मिरची नव्हती तर मिरची वगैरे काही टाकली नव्हती, तर मग तिखट पण टाकलेलं होतं, कारण एवढ्याशा रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉसने एवढं काही ते म्हणजे तिखटपणा म्हणजे होत नाही. तर माझ्याकडे हे पण नव्हतं, काय म्हणतात त्याला, सॉरी, टोमॅटो सॉस वगैरे जास्त नव्हता तरी पण मग, आणि पास्ता पण तो जास्त नव्हता, एक पावच पास्ता होता त्याच्यामुळे. तर तो मग तो टाकला, सोया सॉस होता तर तो टाकून दिला. असं म्हणजे एवढं सामान टाकल्याने छान होते, तो छान बनते आणि चव पण छान लागते. आणि पास्ता मसाला तर राहतेच आपल्याकडे, तर तो टाकून दिला आणि एवढा छान झाला होता की म्हणजे संपूर्ण म्हणजे पूर्ण खतम होऊन गेलेला होता तो. कसं आहे, कोणती वस्तू थोडी म्हणजे जास्त स्वादिष्ट लागली तर सकाळी वगैरे कसं खावं वाटते. तर असं वाटत होतं की पुन्हा अजून असता तर बरं झालं असतं. तर मग तेवढ्यातच भागवलं, असं काही नाही. आणि ह्या पास्ता मसाला एक पॅकेट टाकलं होतं, 5 रुपयाचीच पॉकेट आहे ते, ते पूर्ण एक टाकून दिलेलं होतं, कारण एक पाव असल्यामुळे एकदम काही जास्त लागला नाही. तर चला, तुम्ही आज काय बनवलं काय नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर मस्त बनवला पास्ता आणि नंतर टाकायच्या होत्या मला पोळ्या, तर झाला पास्ता तयार झाला आणि आलू वांग्याची भाजी पण तयार झाली. आलू वांग्याची भाजी माझे मिस्टर म्हणजे आलू वांगे घरी असले का बरोबर भाजी करायला बसतात, बाकी भाज्या त्यांना करता नाही येत, पण आलू वांग्याची भाजी वगैरे छान करते. तर त्याच्यामुळे तर मग मी त्यांच्या मागून चुपचाप व्हिडिओ काढला. तर चला बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.